ब्राईटनेस वाढवायची ना.
मित्रांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओपासून मी आत्ताच स्टार्ट केली आत्ताची व्हिडिओ, हे बघू शकतात. आजची व्हिडिओ एकदम धमाकेदार असणार आहे, तुम्ही बघाच फक्त. मम्मी काय करतेस ग? अच्छा
पेरू.
मित्रांनो, तुम्हाला गुलाबाचं झाड आवडतो का नाही तुम्ही सांगा. आम्ही तर गुलाबाचं झाड उगिलंय. हे बघू शकता मित्रांनो, एक गुलाब फुल पिंक झालंय. मला गुलाब आहे का ते कळान झालं नाही. चला मी तुम्हाला हात लावून दाखवतो. हे बघा, हे राहिलं ते झाड. हे बघा, हे एकदम गुलाब सारखंच पिंक झालंय मित्रांनो. अजून एक तुम्हाला मी, मी अजून एक फुलाचं झाड दाखवतो मित्रांनो. ते व्हाईट झाड आहे. तर ते असं बोलतात की वशाट खाल्ल्यावर त्याला हात नसतं लावायचं. चाफा आहे. ओ अच्छा. हे बघू शकतात काँग्रेस. काँग्रेस तुम्हाला आवडतो का नाही ते सांगू शकता तुम्ही, कारण की मला तर नाहीच आवडत. हे बघू शकतात मित्रांनो, ह्यो राहिला ते फुल. याला या फुलाला थांबा मी तोडून पण दाखवतो, थांबा. हे बघू शकता, ह्यो राहिला ते फुल. अरे गलतीने मला छोटावाला भेटला मित्रांनो, मी मोठावाल्याकडे ध्यान दिला नाही. हे राहिला मोठावाला फुल मित्रांनो, एकदम गोल्डन गोल्डन आहे. व्हाईट वाला तुम्हाला हो फुल आवडतो का नाही ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे थांबा, मी माझ्या मम्मीला हे वाला फुल देतो. मम्मी हे घे फुल.
Thank you, thank you.
Welcome welcome. आपल्या कानाची ह्या साईडला लावून असं, हा तसंच बाहेर दिसत हिस. मित्रांनो, असं कानाच्या मागं लावल्यावर मम्मी कशी दिसत तुम्ही सांगा कमेंटमध्ये. चला मित्रांनो, मी थोडं तुम्हाला आगे नेतो.
खाली बघा, चिखल आहे सगळं.
मम्मी थोडं मागं होय ना.
दादा काय करतोस रे?
काय नाही, बसलो मी.
मला आता खडा दिसत आहे व्हिडिओस मध्ये.
व्हिडिओ नाही, व्हिडिओ मध्ये.
असून दे रे काय पण. हा, नीट बोलत जाईन. मित्रांनो, हे बघू शकतात घर. याच्या आतमध्ये लाईट आहे का ते मला नाही माहिती. मित्रांनो, कोंबडी ते बघा, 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 ते बघा. शपथ, लय अंधार आहे मित्रांनो. मला अंधारच्या आतमध्ये जायचं सवय नसतो. हे बघू शकता. मम्मी, लाईट आली का? चला मित्रांनो, बाहेर.